लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचा ई-केवायसीच्या प्रक्रियेमुळे थकलेला 3 महिन्यांचा 4500 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना आता एकत्र मिळणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास विभागाकडून देण्यात आली आहे. राज्य सरकारकडून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चालू केलेल्या लाडकी बहीण योजनेनं राज्यातील महिलांना थेट आर्थिक मदतीचा लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये दिला जातोय. या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये मदत दिली जाते. या योजनेचा थेट राजकीय फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला झाल्याचं चित्र दिसून आलंय. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीनही महिन्यांचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ई-केवायसी न झाल्यानं अनेक महिलांचे हप्ते थांबले आहेत. काही पैसे जमा न झाल्यानं महिलांनी थेट संबंधितांकडे जात आपली नाराजी आणि संताप व्यक्त केला होता. नाराज झालेल्या महिलांनी ई-केवायसी पूर्ण करूनही त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते. काही ठिकाणी महिला थेट रस्त्यावर उतरून आंदोलन करतानाही दिसल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर महिला आणि बालकल्याण विभागानं संबंधित महिलांच्या घरी जाऊन चौकशी करण्याचे आदेश दिले होते. नियम आणि अटी डावलून सादर करण्यात आलेल्या अर्जांची सध्या पडताळणी सुरू आहे. अशा स्थितीत लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक आणि आनंदाची मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारनं नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीनही महिन्यांचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार आता पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट 4500 रुपये जमा होणार आहेत. काही महिलांना यापूर्वीच 2 महिन्यांचे हप्ते मिळालेत. ज्यांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते थकले होते त्यांना आता एकत्रित 4500 रुपये मिळणार आहेत. तर ज्यांना आधीच 2 हप्ते मिळाले आहेत त्यांना जानेवारीचा एकच हप्ता दिला जाणार आहे. आणि याबाबतचं वृत्त एका मराठी वृत्तसंस्थेनं दिलंय. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार हा प्रश्न देखील आता सर्वांनाच पडलेला आहे. निवडणुकीदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार भविष्यात लाडकी बहीण योजनेचा मासिक हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचीही शक्यता वर्तवली जाते. आणि या संबंधित मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि उदय सामंत यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात स्पष्ट संकेत दिलेत. हा निर्णय झाल्यास राज्यातील लाखो लाडक्या बहिणींना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.